नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण माहिती घेणार आहोत येणाऱ्या म्हाडाच्या लॉटरीबद्दल. आणि जसं आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण येणाऱ्या म्हाडाच्या लॉटरीबद्दल सर्व अपडेट्स हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत, त्याचप्रमाणे आजही आपण एक अपडेट घेऊन आलो आहोत. त्या अपडेटमध्ये आपण बघणार आहोत की म्हाडाची जी लॉटरी आहे महाराष्ट्रामधली, मुंबईमधली, ती नक्की कोणत्या ठिकाणांचे घरांचा समावेश त्याच्यामध्ये केला असणार आहे आणि कोणत्या उत्पन्न गटाचा त्याच्यामध्ये समावेश केला असणार आहे, या सर्वच गोष्टी आपण बघणार आहोत. चला मग सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि पाहूया आपण या सर्व गोष्टींची माहिती. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की लवकरच महाराष्ट्रामध्ये ही विधानसभेची निवडणूक ही सुरू होणार आहे. म्हणजेच काही महिन्यांवरतीच ही निवडणूक येऊन असल्यामुळे त्याची आचारसंहिताही लवकरच सुरू होऊ शकते. आणि म्हाडानेही याच गोष्टीचा विचार करून ह्या विधानसभेची जी आचारसंहिता असणार आहे ती सुरू व्हायच्या आधीच म्हाडाला लवकरच लॉटरी प्रक्रियेची जाहिरात काढून ती प्रक्रिया पूर्ण करण्याचे ठरवले आहे. आणि त्याच्यामुळेच ह्या येत्या महिन्यामध्येच आपल्याला लवकरच लॉटरी आलेली दिसेल आणि ते लॉटरीमध्ये आपल्याला मुंबईमधल्या गोरेगाव, दिंडोशी किंवा विक्रोळी आणि पवईसारख्या ठिकाणावरती ज्या आधी लॉटरी येऊन गेल्या आहेत त्यातली जी शिल्लक घरे होती त्या घरांचाही समावेश झालेला दिसेल. आणि जसं आपल्याला माहीत आहे की दोन हजार एकोणीस नंतर जर दोन हजार वीसपासून बावीसपर्यंत जर आपण बघितलं तर म्हाडाकडून लॉटरी डिक्लेअर झाली नव्हती आणि दोन हजार तेवीसमध्ये जी लॉटरी झाली त्याच्यामध्ये फक्त अत्यल्प आणि अल्प गटाचा समावेश केला होता. आणि त्याच्यामुळेच म्हाडाने ह्यावेळेला जो महत्त्वाचा जो बदल केला आहे लॉटरी प्रक्रियेमध्ये ते म्हणजे ह्यावेळेला जी म्हाडाची लॉटरी असणार आहे त्यामध्ये अल्प, मध्यम तसेच उच्च या सर्व गटांचा समावेश केला जाणार आहे. आणि यामध्ये स्पेशली जर आपण बघितलं तर पवईमध्ये जवळपास चारशे सव्वीस घरं आणि गोरेगावमध्ये तीनशे बत्तीस घरं ही उच्च आणि मध्यम गटामध्ये ही लॉटरी येण्याची शक्यता आहे. आणि यामुळे ह्या वेळेला जी लॉटरी असणार आहे त्यामुळे सर्वच उत्पन्न गटातील व्यक्तींना यामध्ये पार्टिसिपेट करता येणार आहे. आणि स्पेशली जी आपल्याला दोन हजार तेवीसमध्ये आपण लॉटरी बघितली होती सुमारे चार हजार घरांची, त्यामध्ये जवळपास पाचशे घरेही शिल्लक असल्यामुळे ती घरंही ह्याच्यामध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. त्यामुळे खूप मोठी अशी लॉटरी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया की नक्की कोणत्या एरियामध्ये किती घरं असतील आणि ही कोणत्या उत्पन्न गटासाठी ती घरं राखीव ठेवली गेलेली असतील. तर सर्वात पहिलं जर आपण बघितलं तर कोपरी म्हणजेच पवईमध्ये हे मध्यम गटासाठी ही तीनशे तेहतीस घरं असतील आणि त्याचा जर आपण कार्पेट एरिया जर बघितला तर सातशे ते आठशे चौरस फुटाचा हा कार्पेट एरिया असणार आहे. आणि त्याची जर प्राईज आपण बघितली तर एक कोटी पंचवीस लाख रुपये अशी त्याची प्राईज असणार आहे. आणि पवईमध्ये जर उच्च गटासाठी आपण जर बघितलं तर जवळपास नाईंटी थ्री म्हणजेच त्र्याण्णव घरांचा समाविष्ट केला असणार आहे आणि त्याचा जो कार्पेट एरिया जो असणार आहे तो नऊशे ऐंशी चौरस फूट पर्यंतचा हा कार्पेट एरिया असू शकतो आणि त्याची जी प्राईज असणार आहे ती एक कोटी साठ लाख रुपये ही अशी असणार आहे.
आणि यापुढे जर आपण गेलो आणि आपण जर बघितलं जर विक्रोळीमध्ये म्हणजेच कन्नमवार नगरमध्ये जर आपण बघितलं तर मध्यम गटासाठी शहाऐंशी म्हणजेच एटी सिक्स घरं ही ठेवण्यात आलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सहाशे पन्नास चौरस फुटाचा त्याचा कार्पेट एरिया असणार आहे. आणि त्याची जर आपण प्राईस बघायचं ठरलं तर सत्तर ते बहात्तर लाख रुपयापर्यंत त्याची प्राईस असणार आहे. आणि कन्नमवार नगरमध्येच जर आपण अल्पगटासाठी जर बघितलं तर एटी सिक्स परत तेवढीच म्हणजे शहाऐंशी घरांचा समाविष्ट केला असणार आहे आणि जवळपास त्याच्यामध्ये चारशे त्र्याहत्तर चौरस फुटाचा जो कार्पेट एरिया असणार आहे त्याच्यामध्ये आणि चाळीस लाख रुपयापर्यंत त्याची किंमत असणार आहे. आणि याच्यामध्येच जर अजून एक अल्पगटामध्येच अजून अठ्ठ्याऐंशी घरं असणार आहेत आणि ती म्हणजे जवळपास फाय एटी फायची कार्पेट एरिया असणार आहे त्याचा आणि त्याची किंमत जर आपण बघितलं तर पन्नास लाख रुपये असणार आहे. आणि यानंतर आपण जर पुढे बघितलं तर गोरेगावमध्ये उच्च आणि मध्यम गटासाठी काही घरंही राखीव ठेवलेली आहेत. ती म्हणजेच मध्यम गटासाठी जर आपण बघितलं गोरेगावमध्ये तर एकशे पाच घरं असणार आहेत आणि त्यांचा कार्पेट एरिया हा जवळपास सातशे चौऱ्याण्णव चौरस फुटाचा असणार आहे आणि त्याची प्राईस जी असणार आहे ही एक कोटी सात लाख पाच हजार रुपयांपर्यंत डिक्लेअर केली गेली आहे. आणि गोरेगावमध्ये जर उच्च गटासाठी आपण बघितलं तर दोनशे सत्तावीस घरे असणार आहेत आणि त्यांचा कार्पेट एरिया जो असणार आहे तो नऊशे एकोणऐंशी म्हणजे फार मोठा असा कार्पेट एरिया आपल्याला बघायला भेटणार आहे इथे. आणि त्याची प्राईस जर आपण बघितली तर एक कोटी पंचवीस लाख एक्याण्णव हजारापर्यंत याची प्राईस जाऊ शकते. आणि याच्या पुढे जर आपण बघितलं तर खडकपाडामध्ये जर आपण बघितलं तर खडकपाडामध्ये अल्प गटामध्ये ही दोन प्रकारची घरंही दिलेली आहेत आणि त्याच्यामध्ये आपण जर पहिलं बघितलं तर जवळपास सत्याऐंशी घरं आहेत आणि सत्याऐंशी घरामध्ये चव्वेचाळीस पॉईंट सिक्स्टी वन चौरस मीटरची ही घरं असणार आहेत आणि त्याच्यामध्ये त्याची प्राईस जर आपण बघितली तर चौसष्ट लाख बारा हजारापर्यंत याची प्राईस असणार आहे. आणि जर आपण खडकपाडामध्ये दुसरा जो अल्पगट आहे त्याच्यात जर आपण बघितलं तर त्यामध्ये फोर्टी सिक्स घरं ही राखीव ठेवलेली आहे त्याच्यामध्ये आणि त्याचा जो कार्पेट एरिया असणार आहे तो असणार आहे fifty nine point ninety one चौरस मीटर म्हणजे स्क्वेअर मीटर आणि त्याची प्राईस जर आपण बघितली तर eighty six lakh eleven thousand म्हणजे आपलं शहाऐंशी लाख अकरा हजार रुपयापर्यंत याची प्राईस ही तब्बल जाऊ शकते. आणि यापुढे जाऊन जर आपण बघितलं मलाडमध्ये तर मलाडमध्येही अल्पगटामध्ये जवळपास तीन प्रकारची घरं आपल्याला बघता येतील आणि मध्यम गटामध्येही मलाडमध्ये ही घरं निघणार आहेत. जर आपण अल्पगटामध्ये बघितली तर चव्वेचाळीस चौरस मीटरची आपल्याला पंचेचाळीस घरं बघता येतील आणि त्याच्यामध्येच त्याची प्राईस असणार आहे ही चोपन्न लाख एक्याण्णव हजारापर्यंत. आणि आपण जर मलाडमध्ये दुसऱ्या अल्पगटामध्ये बघितलं तर वीस घरं असतील आणि ती अठ्ठावन्न चौरस मीटरची असणार आहेत आणि त्याची प्राईस ही बहात्तर लाखपर्यंत असू शकते. आणि जर आपण तिसऱ्या अल्पगटामध्ये बघितलं मलाडमध्येच तर ही तेवीस घरं असतील त्यामध्ये आणि fifty eight point ninety three चौरस मीटरचा कार्पेट एरिया असू शकतो त्याच्यामध्ये. आणि त्याची प्राईस जी असणार आहे ती seventy three lakh twenty two thousand rupees ही त्याची प्राईस असू शकते. आणि याच्याबरोबर जर आपण मध्यम गटाकडे वळालो मलाडमध्येच, तर त्याच्यामध्ये फक्त एकच घर असणार आहे आणि त्याची कार्पेट एरिया जो असणार आहे तो सिक्स्टी फोर चौरस मीटरचा कार्पेट एरिया असेल आणि जवळपास त्याची प्राईस ही नव्वद लाख फॉर्टी सेवन थाउजंड रुपीजपर्यंत त्याची असू शकते. आणि जसं मी मगाशी म्हणालो तुम्हाला, जे आधीच्या लॉटरीमध्ये जी घरं निघाली होती आणि त्यातलीही काही घरं राहिली आहेत त्यांचाही समावेश केला गेला आहे. आणि त्यामधलेच हे गोरेगावमध्ये जे पी एम ए वायमध्ये जी अत्यल्प गटासाठी लॉटरीमध्ये जी घरं राहिली होती त्यातली त्यातली अठ्ठ्याऐंशी घरांचा समाविष्ट हा या लॉटरीमध्ये करण्यात येणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तीनशे बावीस चौरस फुटाचा हा कार्पेट एरिया असणार आहे आणि त्याची प्राईस ही तेहतीस लाखपर्यंत असू शकते. तर मित्रांनो, आपल्याला यावरून एवढी कल्पना तर आलीच असेल की नक्की ही कोणत्या एरियाचा समाविष्ट केलं आहे या लॉटरीमध्ये आणि कोणत्या गटासाठी किती घरंही असणार आहेत आणि त्याचबरोबर किती स्क्वेअर फीट एरिया असणार आहे किंवा स्क्वेअर मीटर एरिया असणार आहे आपल्या या येणाऱ्या लॉटरीमधील घरांचा आणि त्याची प्राईस किती असू शकते. म्हणजेच यानुसार तुम्ही तुमचा जो इन्कम ग्रुप असेल त्यानुसार तुम्हीही प्लॅनिंग करू शकतात आणि तुम्हालाही आयडिया आली असेल की तुम्ही कोणत्या घरांमध्ये किंवा कोणत्या ठिकाणांच्या घरामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. आणि तुम्हाला जर कन्फ्युजन असेल की उच्च, अल्प किंवा मध्यम गटांमध्ये नक्की उत्पन्नाचा क्रायटेरिया किती आहे, तर लवकरच आपण आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओही अपलोड करू. आणि याचबरोबर म्हाडाच्या ज्या येणाऱ्या जे अपडेट्स आहेत किंवा जे लॉटरीबद्दलचे सर्व डिटेल्स आहेत ते आपण सर्वच डिटेल आपण ह्या चॅनलवरती अपडेट करत राहणार आहोत. तर तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल अजून तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणारे जे आपले व्हिडिओज आहेत त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील या लॉटरीविषयी किंवा तुमच्या उत्पन्नाच्या क्रायटेरियाविषयी किंवा काही डॉक्युमेंट्सविषयी तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकतात आणि त्यावरती आपण नक्कीच चर्चा करू. आणि याचबरोबर आपण थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी युजफुल माहितीबरोबर. धन्यवाद.